महिलांनी आपापल्या घरी सकारात्मक विचारांची पेरणी करावी, तेजस्विनी नाईक. सरस्वती महिला तसेच वीरराणी संस्थेची वार्षिक सभा संपन्न. मलिकवाड येथे सरस्वती महिला कोऑप क्रेडिट सोसायटीची सत्तावीसवी व वीरराणी चन्नम्मा दूध उत्पादक महिला सहकारी संघाची सव्वीसवी वार्षिक सभा पार पडली. हुपरी येथील सौ तेजस्विनी नाईक यांनी महिलांनी कुटुंबात सकारात्मक विचारांची पेरणी करावी, मोबाईलऐवजी ग्रंथालय संस्कृती रुजवावी असे आवाहन केले. सभेत नगराध्यक्षा वीणा कवटगी मठ यांनी महिलांनी सहकारात कर्तृत्व दाखवले असून मलिकवाडनी संस्कृतीचेही जतन केले असे गौरवोद्गार काढले. संस्थापक बाळासाहेब पाटील यांनी महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी स्थापन केलेल्या संस्थांचा आज वटवृक्ष झाल्याचे सांगितले. संस्थेच्या उपाध्यक्षा सुलोचना कट्टीकर यांनी अहवाल सादर करताना आठ हजार पाच सभासद, एक्केचाळीस पूर्णांक चव्वेचाळीस कोटी ठेवी, चौतीस कोटी कर्ज वितरण आणि त्रेचाळीस पूर्णांक पस्तीस लाखांचा निव्वळ नफा नोंदवून बारा टक्के लाभांश जाहीर केला.